हॅलो नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर या ठिकाणी ना मी आदल्या दिवशी सकाळीच डाळ तांदूळ भिजत घातले होते आणि रात्री मस्त दळून घेतले आणि अशा दोन स्टीलच्या डब्यामध्ये त्यांना मी टाकून असं झाकून ठेवलं होतं. खाली ब्लँक खाली ना मी चादर आथरली आणि वरून ब्लँकेट आथरून दिलं, कारण की थंडीच्या दिवसात ना पीठ फुलत नाही, म्हणून मग ही अशी आपल्याला आयडिया करावी लागते. तर तुम्ही बघू शकाल छान असं पीठ आपलं फुललेलं आहे. तर या आता मी जे चाळते ना ते पीठ होतं आप्पेंसाठी आणि दुसऱ्या डब्यात होतं ते होतं डोशांसाठी, कारण की मुलांना मुलांची फरमाईश होती माझ्याकडे की मला आम्हाला दोघी पण खायचं आहे, डोसा पण खायचा आहे आणि आप्पे पण खायचं आहे, म्हणून मग मी दोन्ही डाळ तांदूळ आणि दोघी वेगवेगळे टाकून दिले. तर आप्पेसाठी मी मिश्र डाळींचे आप्पे बनवते. तर या ठिकाणी बघा मस्त दोघी पीठ आपले छान असे फुलून गेले आणि आता मस्त याचे आपण डोसे बनवूया. तर स्वरूप बघा मला कशी हेल्प करतोय. सकाळी उठल्या उठल्या त्यांनी मला हेल्प करायला घेतली. तर तो मला इथं ना कांदे चॉप करून देत होता. तो म्हणत होता की मम्मी मी करतो असं, आणि असं काही राहिलं ना तर मुलांना हौस असते करण्याची. तर या ठिकाणी मी दोन्ही पण पीठ हे वेगवेगळे करून घेते आणि आप्पेंमध्ये सुद्धा मी कांदे, टोमॅटो, कोथिंबीर टाकणार आहे. काही हिरव्या मिरच्यासुद्धा मी कांद्यासोबत चॉपरमध्ये कट करून घेतल्या. आणि डोसा मला बनवायचा नाही आहे, मी इथं उत्तप्पासारखंच बनवते, पण उत्तप्पाला आपण वरून टाकतो कांदा टोमॅटो, पण मी ना बॅटरमध्येच टाकणार आहे, कारण की एवढा वेळ नाही माझ्याकडे. आणि आज थोडी थोडी धावपळ पण झाली होती, कारण की ना मी नाश्ता करायला घेतला आणि तेव्हाच पाणी आलं. पाणी आलं ना मग सर्व काम एकसाथ निघता, कपडे कपडे धुणं, भांडे घासणं, जे पाण्याचे भांडे असतात साचवलेल्या पाण्याचे ते सुद्धा भांडे घासावे लागतात. आणि आमच्याकडे ना पाच दिवसांनी पाणी येतं, त्यामुळे मग पाचव्या दिवशी आल्यावर सर्व साफसफाई होते. तर या ठिकाणी सर्व बॅटर मी मिक्स करून घेतलं मीठ वगैरे टाकून. या ठिकाणी चटणीची तयारीसुद्धा केली मी. ओलं खोबरं आणलं होतं, त्याच्यात मी चटणी बनवते. तर आता सर्व बॅटर छान मिक्स झाल्यावर याचे मी आप आप्पे करून घेते. आमच्या घरी ना इडलीपेक्षा ना आप्पे आणि डोसे खाल्ले जातात आवडीने. इडली एवढी कोणाला जास्त आवडत नाही, सांबार मात्र सगळ्यांना आवडतं, म्हणून मग मी थोडीशी इडली जरी केली ना त्यासोबत सांबार हे करावंच लागतं. तर या ठिकाणी ना मी तव्यावरच चटणीला फोडणी तयार केली होती, कारण की माझ्याकडे तडका पॅन नसल्यामुळे मग मी तव्यावरच तेल गरम करून घेतलं, म्हणून तुम्हाला नाही तर कुठं कुठं मोहरी दिसत असेल आणि त्याच्यावरच थोडंसं तेल टाकून मी असा उत्तप्पा बनवून घेते. हा सुद्धा छान लागतो बरं का. वरून टाकण्याऐवजी आपण पिठात जर मिक्स केलं ना तर पूर्ण व्यवस्थित शिजतंसुद्धा कांदा टोमॅटो. आणि छान असं एक बाजू शेकल्यावर मी दुसरी साईड पलटून दिली आणि मुलांना नाश्त्याला दिलं.
मुलांच्या खाण्यामध्ये अधूनमधून चेंजेस केले ना तर त्यांनासुद्धा आवडतं ना, आपल्यालासुद्धा बरं पडतं, कारण की त्यांच्यासाठी रोज वेगळ्या भाज्या कराव्या लागतात. माझ्या तरी मुलांसाठी मला वेगळी भाजी करावी लागते, म्हणून मग असं काही बनवलं ना मग मला स्वयंपाक करण्याची अजिबात गरज राहत नाही, ते दिवसभर याच्यावरच राहता. मग असो, पण आता <laughs> काय करणार, मुलांसाठी आपल्याला हे करावंच लागतं. तर छान असे आप्पे आपले तयार झाले आणि खूप मस्त फुगलेसुद्धा आणि दोघी साईडने छान असं शेकून घेतलं मी. आता देते मुलांना खाण्यासाठी. आणि मग मी सर्व नाश्ता वगैरे आवरला आणि दुकानात आली. या ठिकाणी ना खारी खोबऱ्याचा बाजार करायचा होता मला. तर या ठिकाणी बघा मी लाडूंसाठी चार किलो खारी घेतली, अर्धा अर्धा किलोचे हे तीन पॅक आहे आणि या ठिकाणी अर्धा किलो आहे. आणि खारीकची तुम्ही क्वालिटी बघू शकता किती छान अशी खारीक आहे, एकदम मस्त साखरी खारीक आहे, एकदम गोड लागते ती, आता फोडल्यावर एकदम दळदार खारीक आहे. खोबरंसुद्धा या ठिकाणी घेतलं आहे मी आणि ते दोन किलो घेतलं आहे. दोन किलोचे लाडू बनवते तर खोबरं बघू शकाल एकदम छान क्वालिटीचं आहे. हे अडीचशे रुपये खोबरं आहे किलो आणि खारीक आहे तर ती दोनशे रुपये किलो आहे, तीनशे सॉरी तीनशे रुपये किलो आहे. बदाम घेतले पावशर, काजू घेतले पावशर, चार किलो तेल घेतले. या ठिकाणी सो सोयाबीनचंच तेल वापरतो आहे आम्ही. डिंकसुद्धा घेतला आहे पावशर, जायफळ घेतलं आहे दोन, जायफळने चव खूप छान येते. आणि या ठिकाणी गूळ घेतला आहे, हा शे सेंद्रिय गूळ आहे, याची चव खूप भारी लागते आणि हे केमिकल विरहित गूळ आहे हा, तर हाच यूज करणार आहे. तर एवढं सर्व बाजार आणला आहे. आता खारीक आता मी फोडून घेऊ. आता मिस्टर फोडून देत आहे, मी आता एक एक बी सेपरेट करते अशा पद्धतीने. आणि मेथी तर मेथी आई भाजताय. या ठिकाणी मी लाडूंसाठी मस्त गहू ओलून घेतले ते म्हणजे गहू गहू धुवून त्याला मुरवत ठेवले तीन दिवस आणि छान असे मस्त गहू ओलून झाले. ओललेल्या गव्हांच्या पिठाचे ना लाडू खूप भारी लागतात खायला. तर याला मस्त आता गिरणीमधून दळून दळून आणायचं आहे. या ठिकाणी आम्ही गिरणीमध्ये आलो आणि खोबरंसुद्धा मी गिरणीतूनच बारीक करून घेतलं, म्हणजे इथं आमच्याजवळ कांडप मशीन आहे तिथूनच केलं, कारण की एवढं घरी करायला खूप जास्त वेळ लागतो आणि मेहनतीचं कामसुद्धा आहे. म्हणून मी बाजार करून आणला, लगेच गहूसुद्धा दळायला घेतले आणि हे खोबरं आणि खारीकसुद्धा मी बारीक तिथूनच करून आणलं. आणि अगदी दोन मिनटं लागले फक्त मला हे करायला, जास्त अजिबात वेळ लागला नाही. तुम्ही बघू शकाल किती छान याचा किस तयार होतो आहे. आणि या ठिकाणी आपले लाडूचे गहूसुद्धा दळून होत आहेत. आणि हे कांडप मशीन म्हणजे कांडप जे आहे ना तर ते खूप मोठं आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी आहेत, त्यामुळे गर्दी अजिबात होत नाही, झटपट आपले कामं होऊन जातात. तर मी ते या ठिकाणी चेक करत होती की बरोबर त्यांनी पीठ दळतो आहे का नाही, कारण की लाडूंसाठी आपल्याला जास्त जाडसुद्धा नको आणि बारीकसुद्धा नको, थोडंसं रवाळ असं पीठ पाहिजे असतं.
आता घरी आल्यावर मी काजू बदामांचे काप करून घेतले, बदाम मी कुटून घेतले आणि काजूचे बारीक काप केले.
तुला फ्लॅश लावायचा बबी तू याच्या पुढे.
या ठिकाणी गूळ होता चार किलो, त्याला बारीक कापून घेतलं. आणि खारीक तुम्ही बघू शकाल किती बारीक मस्त झाली, घरी तर अजिबात झाली नसते अशी. आणि खोबऱ्याचा किससुद्धा तुम्ही बघू शकाल किती छान झाला आपला. आणि मेथीसुद्धा दळून घेतली बरं का. हे बघा या ठिकाणी तुम्ही मेथीसुद्धा बघू शकाल, मेथीला आधी छान भाजून घेतलं आणि मग तिला दळून आणलं गिरणीतून.
आता या ठिकाणी ना मी मस्त खोबरं ना खरपूस भाजून घेते, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, पण थोडंसं आपल्याला खरपूस करून घ्यायचं याला. हे बघा किती भारी बारीक झालंय ना. घरी एवढं करायला खूप सारा वेळ लागला असता. मस्त मी गिरणीतून छान असं बारीक करून आणलंय. आणि खारीची पूड पण तुम्ही बघू शकता एकदम मस्त बारीक झाली, एकदम फाईन.
तर या ठिकाणी मस्त मी खोबरं भाजून घेते आणि अगदी तीन ते चार मिनटं भाजायचं, अजिबात जास्त भाजत बसायचं नाही. आणि थोडंसं जरी त्याला चटका बसला ना तरी हे खोबरं हे क्रिस्पी होतं, क्रंची होतं, म्हणून अगदी थोडंसंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकाल की या पद्धतीने मी खोबरं भाजलं आहे, अजिबात जास्त कलर चेंज करायचा नाही आपल्याला. तर याच पद्धतीने सर्व खोबरं मी भाजून घेते आणि खारीकसुद्धा मी या ठिकाणी भाजून घेणार आहे. आई मला पीठ गाळून देत होत्या आणि मी आता या ठिकाणी खारीक भाजत होती. खारीकला पण आपल्याला अगदी दोन मिनटं परतवायचं आहे. अशी एक ठिकाणी गोळा व्हायला लागली ना खारीक, लगेच गॅस बंद करायचा आणि साईडला काढून घ्यायची. भाजल्याने ना याची चव खूप भारी येते, त्यामुळे थोडं थोडं आपण भाजून घ्यायचं.
या ठिकाणी ना मी मेथी घेतली आणि मेथीला छान असं भाजून घेते तेलामध्ये. आपण जसं शिऱ्यासाठी रवा जसा भाजतो ना तसंच सेम टू सेम भाजायचं आहे. आणि मी दळण्याच्या आधीसुद्धा तिला भाजून मग दळायला नेलं होतं, पण अजूनसुद्धा त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कडवटपणा हा दूर होईल आणि लाडू खायला एवढे कडू लागणार नाहीत. तर हे बघा, हे बघा या ठिकाणी खोबरं गार झालं एकदम मस्त बा असं भुगा होतं आता, एकदम असं हाताने चुरून घ्या, इतकं छान क्रंची बनलंय. हे बघा अगदी थोडंसं त्याला भाजायचं, जास्त पण नाही भाजायचं, नॉर्मल. हे बघा छान असा भुगा होतोय. आणि मेथीसुद्धा तुम्ही बघू शकाल मी एकदम मस्त तिला छान भाजले तेल सुटेपर्यंत. डिंक या ठिकाणी बारीक करून घेतलाय.
एका साईडला स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे आणि एका साईडला लाडू पण करणं चालू आहे.
या ठिकाणी अर्धं पीठ मी भाजलं होतं आणि थोडंसंच राहिलं होतं. मग आईंना म्हटले की तुम्ही भाजा, कारण की भाजल्याने त्याला खूप वेळ भाजावं लागतं आणि मग आपला हातसुद्धा दुखून येतो. मग मी आईला बोलली की तुम्ही भाजा, मग मी दुसरी कामं केले. आणि आता मी एका पातेल्यामध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर तुम्ही म्हणणार की ह्या पीठ लाडूसाठी पीठ किती यूज केलं आहे तुम्ही, तर आम्ही साधारणतः दोन शेर आणि अर्धा शेर एवढं पीठ व यूज केलेलं आहे. म्हणजे तीन साडेतीन किलो पीठ आम्ही या ठिकाणी यूज केलेलं आहे. साडेतीन किंवा चार किलो येईल ते. तर एवढं पीठ आम्ही गहू ओलला, तो छान दळून आणला आणि मग गाळून हे पीठ छान असं भाजून घेतलं. आता याच्यामध्ये सर्व मटेरियल टाकते मी. पीठ भाजल्यानंतर मी खोबरं टाकलं, खारीक टाकली. तर एवढ्या पिठासाठी दोन किलो खारीक, दोन किलो खोबरं आणि पावशेर डिंक, चार किलो तेल, चार किलो गूळ आणि पावशेर पावशेर काजू बदाम. काजू बदाम तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मेथी घेतली अर्धा किलो आणि जायफळ घेतले मी दोन. तर एवढं प्रमाण एकदम बरोबर होतं. लाडू एकदम छान झाले होते आणि अजिबात कडूसुद्धा लागत नव्हते. तर डिंक मी कुटून घेतला. त्यानंतर काजू बदामाची पूड टाकायची. सर्व जिन्नस आठवणीने टाकायचं, नाहीतर एक टाकलं आणि एक आपण विसरून जाणार, म्हणून सर्व साहित्य जवळ घेऊन बसायचं, म्हणजे टाकताना आपल्याला आठवण राहील. तर या ठिकाणी तेल आमचं छान गरम झालं होतं आणि मग मी याच्यात थोडा थोडा करून गूळ टाका टाकला. तेल थोडं गरम झालं होतं म्हणून थोडं गॅस बंद करून दिला आणि मग मी गूळ मिसळला. गूळ आणि तेल जास्त प्रमाणात होत होतं म्हणून दोन भागांमध्ये डिवाईड करून घेतलं, म्हणजे दोन पातेल्यांमध्ये टाकलं. आणि आता जी मेथी मी भाजली होती तिला थोडं थोडं करून गुळाच्या पाकात टाकलं. आणि असं केल्यानं लाडू आपले कडू होत नाही, म्हणून ही स्टेप आवर्जून करायची. तर थोडं थोडं मेथी घेऊन दोघी बा भांड्यांमध्ये मी अर्धे अर्धे टाकून दिली. छान आता मिक्स करून घ्यायचं याला. या ठिकाणी पिठामध्ये सर्व साहित्य टाकलं होतं म्हणून आता फक्त तेल आणि गूळ टाकायचा राहिला होता, म्हणून थोडं थोडं करून तेल टाकायचं आणि मिक्स करत जायचं. आता हे मिक्स करताना ना एखाद्या मोठ्या व्यक्तीची आपण मदत घ्यायची, कारण की खूप हेवी असतं हे आणि एवढं मिक्स करणं सोपं नसतं, पॉसिबल नसतं. म्हणून या ठिकाणी ना मग आम्ही मिस्टरांची माझ्या मिस्टरांची मदत घेतली. त्या त्यांच्यामुळे मग हे काम थोडं सोपं होतं, मग ते आम्हाला पटपट मिक्स करू लागले. आता सर्व मिक्स झाल्यानंतर आम्ही लाडू बांधून घेतले. तर या ठिकाणी आम्ही चार जण होतो लाडू बांधायला, म्हणून काहीच वाटलं नाही. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आपले लाडू हे रेडी झाले. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. पुन्हा आपण भेटू अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.